नमस्ते सर्वांना, मी सुनीता अवताडे. तर आज आपण बघा <clears throat> 28 साईजचा कटोरी ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते बघूया. तर त्याची मापं आहेत, छाती आहे 28, कंबर आहे 24, उंची आहे 12, गळा आहे 9, मागचा गळा आणि पुढचा गळा आहे 6, बाही आहे 4. आपण ही मेगा बाही कशी कट करायची ते बघूया आपण ह्या 28 साईजच्या ब्लाऊजला. तर आपण <clears throat> कटिंग चालू करूया. तर आपली उंची आहे 12, तर आपण उंची 12 प्लस 1 घेऊया. 12 प्लस 1 13. आणि छाती आहे <clears throat> 28चा चौथा किती झाला 7, 7 चौक 28, 7 प्लस 1.5 इंच 9.5, म्हणजे 9.5ची घडी आपल्याला घ्यायची आहे. तर आपण हे 9.5ची घडी घेऊया. हे 9.5 घेतलेलं आहे. इकडं 9.5 घेतलं, मग इकडं पण 9.5च घ्यायचं आहे आपल्याला. याचा आपण चौकोन करून घेऊया. हा उंचीचा चौकोन. तर हा चौकोन आपण कट करून घेऊया. आता बघा आपला गळा किती आहे, मागचा गळा 9 आहे. तर आपल्याला शोल्डर याची 4.75 घ्यायची आहे. 4.75 शोल्डर आणि गळा रुंदी 2.25 घ्यायची आहे. आपला गळा आहे 9 इंच.
हा 9 घेतलेला आहे. इथं 2.25, इथं आपण <clears throat> 2.5 inch घेऊया. हा चौकोन करून घेऊ. तर हा झाला आपला मागचा गळा. आपण मागचा गळा कोणताही टाकू शकतो. मी आज तुम्हाला मटका गळा कसा करायचा ते दाखवते. तर बघा, आपल्याला वरती साधारण हे <clears throat> अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे एकसारखं घ्यायचं आहे. आणि इथून असा मटक्याचा गळा आकार द्यायचा. ह्या रेषेच्या थोडंसं बाहेर आलं तरी चालतं. बघा हा मटका गळा. तर आपला शोल्डर आहे 4.75 <clears throat> आणि मुंडा घ्यायचा 5. मुंडा 5 घेतलेला आहे. आता आपल्याला इथं बॅक साईड असल्यामुळं आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे, कारण माप छोटं आहे. आपल्याला इकडं शिलाई मार्जिनचं 1.5 इंच, हा मुंड्याचा सेप, हे बघा हा मुंड्याचा सेप आहे. ही झाली आपली बॅक साईड आणि शोल्डरच्या मध्यभागी हा आपला बॅक साईडचा टक्स, हा झाला टक्स. आपण कमरेचं माप टाकूया. कंबर आहे 24, 24चा चौथा 6, 6 प्लस 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर हे आपलं एवढं जास्त आलेलं आहे. आपण हे मार्किंग करून घेऊया. तर आपली ही झाली बॅक साईड, आपण कट करून घेऊया.
हा मटका गळा. तर हे बघा, खूप छान आलेला आहे मटका गळा. हे 28 साईजची ही आहे बॅक साईड. आपण फ्रंट साईड काढूया. फ्रंट साईडसाठी आपल्याला ही बॅक साईड अशीच्या अशी ठेवायची आहे आणि फक्त हे गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं आणि हा मुंडा आहे तसाच ठेवायचा. तर आपण हे कट करून घेऊया. तर आपल्याला हा हे पुढचा भाग असल्यामुळं आपल्याला इथं अर्ध्या इंचाचा हा सेप आतमध्ये द्यायचा आहे. तर बघा, हे आतमध्ये हा असा सेप द्यायचा. हा पुढचा मुंडा आहे. आणि आपल्याला ही गळा रुंदी मागची पुढची सेम घ्यायची आहे. आपला पुढचा गळा आहे 6. हे 2.25 आहे, हे पण 2.25च घेऊया. याचा चौकोन करून घेऊया. हा झाला पुढचा गळा. पुढचा गळा आपण पंचकोनी करूया.
हे बघा, हा पंचकोनी गळा. आता आपण कटोरीची मापं टाकूया. कटोरीच्या मापासाठी या साईडला 4 इंच घ्यायचं, हे 4 इंच आणि या गळ्याच्या वरती 1 इंच आणि या मुंड्यापासून 2.5 ते 2.25 इंच घ्यायचं आणि खाली आपल्याला 3.5 बंद बाजूला 2.5 इंच या साईडला आणि आपल्याला हा शोपट्टीचा आकार द्यायचा. हा शोपट्टीचा आकार आणि आपल्याला हे 4 इंच इथं वरती मार्किंग करून घेऊया. हे 4 इंच आणि ही आपली आता ही मधली कटोरी येईल. हे बघा, 28 साईज असल्यामुळं खूप छोटी कटोरी आलेली आहे. आपण कट करूया आता. हा पुढचा गळा आहे. तर ही झाली कटोरी. <clears throat> आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. आपण सिंगल पेपर घेतला तरी चालतो. तर ही कटोरी आपण आहे अशी मार्किंग करूया. हे आपण आहे अशी मार्किंग केली आणि इकडं एक अर्धा इंच आणि इकडं 1.25 इंच. तर आपण हे सरळ रेष मारून घेऊया.
आणि याचा मध्य काढूया, 4 3.75, 1 इंच खाली घ्यायचं, इकडं 4 आणि इकडं 4, बरोबर आलेलं आहे. तर हे असं आपलं इथं पाव इंच वाढवायचं, इथं पाव इंच वाढवायचं, अशी गोलाकारमध्ये केली तरी चालते. इकडं पाव इंचापासून ह्या 1.25 इंचापर्यंत. तर आपण ही कटोरी कट करून घेऊया. तर मी अशी ही गोलाकारमध्ये घेतलेली आहे. तर ही आपली झाली 28 साईजची कटोरी. असा आपला टक्स येईल. तर आपली हे बॅक साईड झाली, फ्रंट साईड झाली, कटोरी झाली. आता आपण नेगाबाही कशी कट करायची ते बघूया. त्याच्यासाठी हा कोणताही एक कॉर्नर घ्यायचा आणि हा कॉर्नर असा दुमडायचा. हा असा दुमडल्यानंतर पुन्हा या कॉर्नरपासून सॉरी आपण दुसरा कॉर्नर घेऊया. हा कॉर्नर असा आहे डबल केलं मी आणि आपली ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. बंद बाजूवरती आपल्याला 4 प्लस अर्धा आणि 28 छाती असल्यामुळं 7 इंच मुंडा घ्यायचा आणि इथं 1 इंच सरळ घ्यायचं. सरळ घेतल्यानंतर आपल्याला हा शेप असा द्यायचा आहे, असा, आणि हे कट करून घ्यायचं आहे.
आपली ही सेंटर पॉईंट. तर ही झाली आपली मेगाबाही. पेपरवर कपड्यावर ठेवताना ही अशी ठेवायची. ही आपली मेगाबाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching.